महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्राला लागलेल्या या असाध्य आजाराची जड शोधून काढण्यासाठी मंडळी लक्षपूर्वक ऐका. आणि हा आजार कुणी पसरवला, हे विषाणू कोण आहेत, हे किटाणू कुठून आले आहेत, याची उत्पत्ती कशी झाली, कुणी केली, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी हा व्हिडिओ, आजचा हा भाग कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे दोन दोषी कोण आहेत. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, गेल्या काही वर्षात महाराष्ट्राचं वाटोळं कुणी केलं हा प्रश्न अलीकडे प्रत्येक सामान्य माणसांच्या मनात महाराष्ट्रात आहे. त्याचं उत्तर शोधताना लोक अगदी उघडपणे अलीकडे बोलतायत की महाराष्ट्राचं वाटोळं कुणी केलं यापेक्षा हे वाटोळं नेमकं कुणामुळे झालं याचा शोध घेण्यासाठी लोकांना आता फारशी कसरत करावी लागली नाही. मंडळी, याला मुख्य कारण कोण, तर महाराष्ट्रात गेल्या एक ते दीड वर्षापासून लोकांच्या श्रीमुखावर तोंडोतोंडी गल्लीबोळात फक्त दोनच नावं वारंवार येत आहेत. एक म्हणजे अजितदादा पवार आणि दुसरे म्हणजे एकनाथराव शिंदे. या दोघांनी अनेक वर्ष राजकीय क्षेत्रात किती चांगली कामं केली आहेत ते विसरण्यासाठी, त्यांनी चांगली कामं केलेली विसरण्यासाठी त्याच दोघांनी आपल्या अलीकडच्या कार्यकर्तृत्वातून लोकांना हे समजण्यासाठी भाग पाडलं आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या देशातील नंबर वन राज्याची नंबर वन राज्याची या महाराष्ट्राची अशा प्रकारे गती होणं हे इथल्या जनतेला अपेक्षित नव्हतं. कारण या दोघांच्या मूळ वैचारिक वारशाचा विचार जर केला मंडळी, तर बघा, एक यशवंतराव चव्हाण आणि दुसरे कोण, तर प्रबोधनकार ठाकरे. कुठल्या अर्थानं? अर्थातच अजित पवार म्हणजे व्हाया Sharad Pawar आणि एकनाथराव शिंदे म्हणजे व्हाया बाळासाहेब ठाकरे. आणि दोघांचे पूर्वज कोण, तर एक प्रबोधनकार आणि दुसरे यशवंतराव चव्हाण. मग या दोघांवर भाजपाशी दोस्ती करण्यासाठी अशी कोणती पाळी आली, अशी कोणती मजबुरी आली, असा कोणता नाईलाज झाला की यांनी आपले वैचारिक झरे विसरून भाजपापुढे दंडवत घातलं? या प्रश्नांचं उत्तर आपल्यापैकी अनेकांना ठाऊक असलं तरी ते अजूनही सर्वश्रुत झालं नाही हे लक्षात घ्या. कारण या दोघांचेही स्वार्थी समर्थक लोकांमध्ये भ्रम निर्माण करीत आहेत गेल्या दीड ते दोन वर्षापासून. अजित पवारांचे समर्थक काय म्हणतात बघा, शरद पवारांच्या तालमीत अजित पवार तयार झाले हे खरं असलं तरी कुठपर्यंत दुसऱ्याच्या ओंजळीने अजितदादा पाणी पिणार, ते स्वतंत्रपणे पक्ष केव्हा चालवतील, असं त्या समर्थकांचं मत. काका काही रिटायर्ड होण्याचं नाव घेत नाही, मग स्वतंत्रपणे अजितदादांना केव्हा वावरता येईल महाराष्ट्रात, केव्हा पक्ष पुढे नेता येईल? कारण अजितदादांनी देखील बारामती सहित इतर परिसरात स्वतंत्रपणे विकास केला, यात अजिबातही दुमत नाही, हरकतच नाही.
आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे समर्थक काय म्हणतात? ते म्हणतात uddhav Thackeray यांचं बॉसिंग, यांचा मालकीपणा जरा जास्तच होत होता, शिवसेनेत शिंदेंना फारशी चांगली वागणूक मिळत नव्हती, असा आरोप शिंदेचे समर्थक करतायत. आता हे उत्तर आणि अशा प्रकारे समज हा दोघांच्याही समर्थकांचा आपापल्या वैचारिक बुद्धीने आहे आणि अशाच प्रकारे ते या विषयाचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रात करीत आहे. अर्थात ग्रामीण भागापर्यंत या बातम्या त्यांच्या समर्थकांकडून अशा प्रकारे पोहोचतात, त्यांचे विचार. आता या व्यतिरिक्त दोघांच्याही पक्षाचे समर्थक नसलेले किंवा आपण असं म्हणू की अनेक लोक समर्थक असतील नसतील हा भाग वेगळा आहे, पण ते ते लोक, काही भाग असा आहे महाराष्ट्रातला, काही लोक असे आहेत, काही वर्ग असा आहे की ते नेहमीच कुणाच्याही बाबतीत सर्वसमावेशक वागत असतात, सर्वसमावेशक विचार करतात, एकंदरीतच महाराष्ट्राच्या विकासाचा विचार त्यांच्या मनामध्ये असतो वगैरे. ज्यांच्या अंतर्मनात असतो ते अगदी साधं सरळ उदाहरण देऊन म्हणतात, ते म्हणतात ते काय म्हणतात, कोणत्याही एखाद्या युनिटचा मालक किंवा आपण म्हणून निर्माता किंवा संस्थापक किंवा त्यांचे वारसदार हे मुळात त्या युनिटचे, त्या पक्षाचे मालकच असतात, हे लक्षात घ्या. मग एखाद्या दुकानाचा नोकर फार अनुभवी झाला किंवा फार सिनियर झाला, त्याला अनेक वर्ष झाली काम करताना, म्हणून काय ते अख्खं दुकान त्या नोकराच्या नावावर करत असतात का? असं घडते का कधी? आता हे सामान्य माणसांचं उत्तर एखाद्या राजकीय पक्षाला लागू नाही होणार, लागू होते किंवा नाही होत हा वेगळा भाग जरी असला तरी काही अंशी यालाच लोक योग्य समजतात, हे लक्षात घ्या. मंडळी, आता आपण येऊ आपण मूळ मुद्द्यावर. या दोघांनी केलेला कार्यक्रम आणि या दोघांच्याही समर्थकांचे स्वतःला समजूत घालणारे उत्तर हे एक प्रकारे ठरलेलं नरेटिव्ह असू शकतं असं म्हणायला हरकत नाही, परंतु गोष्ट दोघांचीही काही निराळीच आहे हे लक्षात घ्या. आणि आपल्यापैकी अनेकांना ती माहीत देखील आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी हे पुन्हा समजून घेणं गरजेचं आहे. Devendra Fadnavis जेव्हा त्यांच्या पहिल्या टर्मला मुख्यमंत्री होते, तुम्ही आठवा, तेव्हा संधी साधून त्यांनी सिंचन घोटाळ्याची फाईल उघडी केली, हे महाराष्ट्राला ठाऊक आहे. आणि हे प्रकरण विसरलेल्या अजितदादांना कारागृहाचं दार पुढे दिसल्याबरोबर फडणवीसांसमोर दादांना साष्टांग दंडवत घालावा लागला, हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंची गोष्ट यापेक्षा काही निराळी झाली नाही मंडळी, लक्षात घ्या. याबाबत अशा प्रकारे घोटाळ्याची फाईल वगैरे त्यांची नसेल शिंदेंची, परंतु मूळ शिवसेनेत असताना ग्रामविकास खातं शिंदेंकडे होतं, त्यामुळे त्या खात्याची बेरीज वजाबाकी किंवा स्पष्टपणे घोटाळा नसला तरी अनेक प्रकर प्रकल्पातील अनेक प्रोजेक्टमधील जुने कमिशन्सचे कार्यक्रम पुढे आणता येतातच, हे लक्षात घ्या. आणि सत्ता असली की काय काय सत्ताधारी कर सत्ताधाऱ्यांना करता येतं कोणाकोणाला बुचकाळ्यात पाडता येतं हे सत्तेत नसलेल्या नेत्यांना अचूक माहिती असतं, सगळं ठाऊक असतं. अर्थातच या दोघांनी मिळून भाजपापुढे नतमस्तक होण्याचा कार्यक्रम या कारणांनी घडून आला असावा हे निश्चित समजायला अजिबातही हरकत नाही. त्यानंतर दंडवत घातल्यानंतर काय आपल्या पदरात पडणार, त्यांच्या झोडीत आपण जाऊ, त्यांच्या जाळ्यात आपण अडकू, तेव्हा आपल्या पदरात काय पडणार हे आधीच यांना ठाऊक असतं, हे लक्षात घ्या. आता यानंतर आणखी एक मुख्य मुद्दा अजूनही सामान्य जनतेला ठाऊक नाही, तो या ठिकाणी स्पष्ट करणे अतिशय गरजेचे आहे. ते म्हणजे दोघांनीही आपापल्या पक्षाच्या आणि चिन्हाच्या नावावर जो दावा कोर्टात केला याचं मुख्य कारण अजूनही लोकांपुढे आलं नाही. खरं कारण शेवटी कितीही झालं तरी अपराध घडल्यावर काही प्रमाणात कुणी उघडपणे सांगत जरी नसलं मंडळी तरी आंतरिक पश्चाताप हा प्रत्येकाला होतच असतो, तो कुठल्याही प्रकारचा गुन्हा अपराध असो. त्यामुळे एकतर आपण बाहेर पडलो हीच एक गोष्ट मोठी नाईलाजाने म्हणा किंवा मजबुरीतून घडली, परंतु पक्षाचं नाव आणि चिन्ह देखील पळवून न्यायचं का ही दोघांचीही इच्छा नसेलच. परंतु भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात हे दोन्ही पक्षच नको होते याची चाहूल तुम्हाला ठाऊक आहे, अनेकांना अनेक वर्षांपासून लागली होती, अर्थात बाळासाहेब हयात असताना पासून देखील, लक्षात घ्या. त्यामुळे हे दोन्ही पक्ष आणि त्यांचं पक्षचिन्ह हे मूळ व्यक्तीकडे असणं हे भाजपासाठी धोकादायक होतं, हे मुख्य कारण लक्षात घ्या. कारण भविष्यात पुन्हा कालांतराने विस्तार होऊन आपल्याला हे दोन्ही पक्ष डोईजड होतील, आपल्याला जड होतील, आपल्याला भारी पडतील. त्यामुळे आपण जाळ्यात ओढलेल्या व्यक्तीकडे पक्षाचं नाव आणि चिन्ह त्यांच्याकडे असलं तर आपल्याला यांना संपवणं भविष्यात सोपं जाईल. मूळ मालकांना नाही, मूळ पक्षप्रमुखांना नाही, यांना संपवणं सोपं जाईल. हा मनसुबा आपल्याला एखाद्या निराधार भविष्यवाणीसारखा जरी वाटत असला मंडळी तरी आपण सखोल विचार केला, अभ्यास केला, थोडा विचार केला तर प्रत्येकाला हे स्पष्ट होईल कारण. आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या दोघांनीही जनतेला, मतदारांना किंवा सामान्य नागरिकांना कुठेही केंद्रस्थानी ठेवलं नाही, हे लक्षात घ्या. आणि यावरून हेच स्पष्ट होते, हेच सिद्ध होते की ज्या सामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी हे लोक जनप्रतिनिधी म्हणून मिरवतात किंवा जनता त्यांना विश्वासाने निवडून देत असते, त्यांना मुंबईला दिल्लीला पाठवत असते, त्या जनतेला हे लोक पायातल्या चपलेखाली ठेवतात हे स्पष्ट आहे किंवा तसंच समजतात. एवढं मात्र या दोघांनीही महाराष्ट्राला आपल्या कार्यातून दाखवून दिलं आहे. मग खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा आणि दशा कुणी बदलवली?
राजकीय संस्कृतीचा ऱ्हास करण्यासाठी कोण कोण जबाबदार आहे? तर मंडळी, अलीकडे दोनच नावं आहे, एक ajit pawar आणि दुसरे एकनाथराव शिंदे. या दोघांच्या स्थलांतरामुळेच भारतीय जनता पक्षाची हिंमत अधिक दाट झाली असं सामान्य जनतेचं मत आहे. मंडळी, या फुले शाहू आंबेडकरांचा वैचारिक वारसा असलेला महाराष्ट्र देशोधडीला लागला आहे. एकंदरीतच आता हा पायंडा पडला आहे. पुढे जे काही पक्ष येतील ते हेच करणार, दुसरं काही करणार नाही. इथून पुढे अनेक वर्ष ही सडलेली राजकीय संस्कृती ध्यानावर येईल ही अपेक्षा आता मावळली आहे असं समजायला अजिबातही हरकत नाही. अतिशय ऱ्हास झाला आहे, ते पुन्हा हे भरून निघणे नाही. असो मंडळी, तुर्तास आज एवढंच. आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आपलं स्पष्ट मत, आपलं व्यक्त होणं ही काळाची गरज आहे. कमेंट करताना मात्र एक काळजी घ्या आणि एक विनंती आहे तुम्हाला, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात कुठल्या भागात राहता ते आवर्जून नमूद करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मित्रांना, दोस्तांना, सहकाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त संख्येनं शेअर कराच, पण लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.